सोपं नाही. नमस्कार माझ्या युट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार. तेव्हा का तर आता मी इथं दळण करीत बसले होते. मला या मावशी खूप लांबून भेटायला आल्या. त्या कुठून आलात मावशी?
बारशिवून आला.
बघा, ह्या मावशी मला बारशीहून भेटायला आल्या. बारशीहून भेटायला आलेल्या आहेत मावशी, पण मावशीने काय आणले माझ्यासाठी बघा आधी.
हा, ताट आणल्या ते.
ही मावशीनं माझ्यासाठी ताट आणली ती. त्या दिवशी पण आईने आणली, आज ह्या मावशीने आणली ताट. त्या भेटायला कशासाठी आल्या? कारण की सासूबाई माझ्या देवा घरी गेल्या. व्हिडिओ बघितला, हो सेवा केली आणि त्यांनी व्हिडिओ बघितला त्या दिवशी आपला माझा की सासू देवा घरी गेली, पोरगी व्हिडिओ कशी टाकीना गेली, म्हणून त्या तिथं बार्शीत राहते.
त्यांची सेवा केलेली आहे.
तर तिथून त्या इतक्या लांबून आल्या आज माझ्याकड आणि त्यांनी ताट आणले.
हम्म.
तर मावशी मी तुमची खूप आजारी आभारी आहे बरं का. तर मला बोलायला पण मावशी आणि जीभ जास्त वळत नाही.
हा,
त्या दिवसापासून मी अशी सास सासू गेल्यापासून कशी जरा थोडी अशी हे झालेली मी, आणि म्हणजे असं रडून मग हे धावणार नाही, पण गळाटलेली आहे लय.
वळा नाही सासूपासून. हम्म. हा,
हो, पण लय खर्च केला मावशी तुम्ही.
काय होतंय, सासूला चांगलं वागवलं, नीट केली सेवा तिची.
पण तुम्ही मला दोन हजाराची ताट आणली मावशी, सका कुणी देत नाही मला.
ताटा. हा,
तुम्ही ताट घेऊन आलात किंवा हाय का सका जीव लावते का?
सख्याला बी द्यावं लागतं ना.
हा
हा, सख्याला बी लावावं लागतं आणि बा पाचच्या बहिणीला बी लावावं लागतं जीव.
हो ना. तर तुम्ही मला माझ्यासाठी आज ताट आणली, कितीतरी तुमची मी आभारी, लय आभारी खरंच की मला आज माझ्या युट्यूब फॅमिलीमुळे इतके जण भेटायला आले लांबून लांबून. पण मावशी की तुम्ही तुम्ही लय त्रास घेतला, उशीर झाला तुम्हाला.
हा
घर कुणी सांगितलं? बरं हुडकलं घर आमचं
हा, आम्ही रिक्षा करून आलतो, घरी आणलं लगे रिक्षावाल्याला.
ते तर विचारित आला का?
हा,
त्यांचा फोन मला आधी आलता की Jayashri Mali Bhoomkar तुम्ही कुठं राहता, आम्ही भेटायला यायचंय. मी म्हणलं मावशी तुम्ही कुणाला बी विचारा म्हणलं, चॅनलमुळं चॅनलमुळं ओळखीते सगळी मला.
रिक्षावाल्याला.
तर मावशीने रिक्षावाल्याला डायरेक्ट व्हिडिओच दावला त्यांनी दाजीचा आणि माझा. मग त्याच्यामुळं रिक्षावाल्याने काय केलं, ह्यांना ओळखीलं, लगेच घरी आणून सोडलं त्यांनी.
हा हा,
तर मावशीचे मी खूप आभार मानते की त्या मला भेटायला आल्या. आणि येताना दोन हजार रुपये खर्च करायचा नव्हता बघा मावशी तुम्ही.
काय होत या लेकीला बी करता, हे बी लेख आहे, करावंच लागल.
त्यांना वाटलं की आपण तिच्याकडे चालला तर काहीतरी आपली आठवण. तर मावशी खूप मी तुमच्या आभारी आहे. आईसारखं तुम्ही मला आज ही भेटवस्तू आणलेली आहे. तर मी कसं आहे आनंदाने मी भेटवस्तू तुमची स्वीकार करते.
दिसते, ठळक दिसते.
पण ताट लय मोठे मोठे येते मावशी, इतकी मोठे येते बघा.
हा हा,
हो का, लयच मोठे येते ताट.
बरं बरं.
ताट बी लय आणली मावशी तुम्ही, नऊ ताट दिसायली ठेव का?
काय होतं ते? तुला तुला सवासने घालायचं येड आहे तर म्हणून आणले ती.
असं आहे का?
हो.
बरं बरं बरं.
हा, नऊ आहे ती, नऊ.
बघा नऊ आहे ती, नऊ ताट आहे ती, नऊ.
हो हो.
बरं बरं मावशी खूप
मग काय एखादं गाणं आता.
गाणं म्हणू होय.
हा.
बरं बरं.
कोणचं गाणं म्हणू?
शिवाजी महाराजाचं.
बघा, मावशीला गाणं आवडलंय शिवाजी महाराजाचं. तरी काही गाण्यातलं चुकलं तर मला माफ करा, कारण गाणं सारखं म्हणलेलं नाही, बरेच दिवस झालं गाणं म्हणलेलं नाही.
हम्म.
आणि गाण्यातलं चुकत असतं माणूस जन्म शेवटी.
हा हा हा.
मी माणूस जन्म आहे, कारण चुकतच असतं, अनपढ बाई आहे मी, जास्त शिकलेली नाही मावशी. तर मावशी लांबून भेटायला आले, त्यांची मी खूप खूप आभार आहे. तर गाणं म्हणते ऐका. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या देवाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर, रयतेसाठी वार झेलिले आपल्या निधड्या छातीवर. माझ्या देवाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर, प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर. अव प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर. माझ्या देवाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या देवाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर. आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर. आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर. जात पातना धर्म मानला जगला माणूस कीवर. जात पातना धर्म मानिला जगला माणूस कीवर. पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्ताच्या हृदयावर. माझ्या देवाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या देवाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. कारण काय गाण्यातलं चुकलं तर माफ करावं, कारण मावशी बरेच दिवस झाले गाणं म्हणलेले नव्हते, तुम्ही म्हणायला लावलं मला आता.
बरं बरं. हा हा.
आणि मावशी तुम्ही काय करा, आता जेवायला करते भाजी भाकर, जेवूनच जा तुम्ही.
आता काय करायचं, आता जायचं जवळ आहे, जाताव आता गाडी लागत.
नाही नाही, थोडं दोन भाकरी टाकते, जेवण करा, नंतर जा, तसं जाऊ नका तुम्ही.
हा.
हो, करते भाकरी.
झालं बाय काय.
बरं बरं.